हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
ए इकडे बघा ग जरा, दिसतंय का दोघी आहेत? दिसतंय काय? मागचे दिसतात काय?
तर आता तुम्हाला माहीतच असेल संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांत जवळ आली की आमच्या गावी बायकांची एकच गडबड सुरू होते, ती म्हणजे संक्रांतीचे खण आणायचे आणि bangdya भरायला जायचे. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आमच्या वस्तीवरील सर्व बायका मिळून खण आणण्यासाठी सोबतच bangdya भरायला जात आहोत. आज शुक्रवार आहे आणि आजचा दिवसही चांगला आहे, त्यामुळे हे दोन्ही काम आम्ही आजच करणार आहोत.
इकडे बघ, इकडे बघ.
तर आधी आम्ही पहिल्यांदा खण घेणार आहोत आणि खण आणायला जाण्यासाठी आम्हाला आमच्या वाड्यापासूनच जावे लागते. तर हा आमचा खूप मोठा आणि जुना असा वाडा आहे. वस्तीवर नवीन घर बांधायच्या आधी आम्ही इथेच राहत होतो. वाड्यासोबत आमच्या खूप जुन्या अशा आठवणी जुळलेल्या आहेत, याचाही व्हिडिओ मी एकदा नक्की करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला आमचा संपूर्ण वाडा नक्की दाखवेन. तर आता इथे आतच कुंभारवाडा आहे आणि इथेच आम्हाला संक्रांतीचे खण भेटणार आहे. आणि पाहू शकता इथे संक्रांती आणण्यासाठी किती बायकांची भरपूर सारी अशी गर्दी झालेली आहे. संक्रांती आणण्यासाठी आम्हाला थोडा लेट झाला असल्यामुळे आम्हाला जशा संक्रांती हव्यात तशा भेटल्या नाहीत, पण ज्या भेटल्या त्याही छानच आहेत. तर आमच्या इकडे या संक्रांतींना खण बोलतात, तर कोण याला संक्रांतीची लोटकी किंवा बोडकी बोलतात. ते म्हणतात ना, जसा देश तशी बोली. तर तुमच्या इकडे या संक्रांतींना काय बोलतात हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. संक्रांतीचे खण घेतल्यानंतर आम्ही पहिल्यांदा त्यांना हळद कुंकू आणि गुलाल लावून घेतला आणि त्यांची पूजा केली. आणि सोबतच तुम्ही पाहू शकता संक्रांतीचे खण घेण्यासाठी आलेल्या सर्व बायका इथे एकमेकींना हळद कुंकू आणि गुलाल लावत आहेत.
मी जे करत आहे ते आरुद्रा किती आतुरतेने पाहत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तिनेही तिला खेळण्यासाठी छोटी छोटी अशी लोटकीही घेतलेली आहेत. संक्रांतीचे खण घेऊन झाल्यानंतर त्यांची पूजा करून आता प्रत्येक बाई आता आपापल्या घरी घेऊन जात आहे. आणि पाहू शकता आम्ही आल्यानंतर किती भरपूर सारी अशी ही खण घेण्यासाठी गर्दी झालेली आहे. माझी पूजा करून झाल्यानंतर आतीनेही खणांना हळदी कुंकू लावून घेतले आणि त्यांची पूजा केली. चला तर मग आता आमचे सर्व आवरलेले आहे. आता या खणांना व्यवस्थित असे पिशवीत ठेवून आता आम्ही bangdya भरण्यासाठी जाणार आहोत. इथून थोड्याच अंतरावर कासारणीचे घर आहे, तिथेच आता आम्ही चाललो आहोत. आणि पाहू शकता तुम्ही इथे आरुद्रा कशी आतीच्या काकेला बसली आहे, जशी की चालून चालून खूप दमलेलीच आहे, पण तसे काही नाही. इथे बाबळीचे झाड कापले असल्यामुळे रस्त्यावर खूप सारे असे काटे होते. तर ही आहे कासार गल्ली आणि इथेच आम्ही आता बांगड्या भरणार आहोत. मी आणि आत्ती नेहमी इथूनच bangdya भरतो. कोणताही सण असो, आपण बायका साज शृंगार करूनच सर्व सण साजरा करतो. आणि पाहू शकता bangdya भरण्यासाठी किती भरपूर सारी अशी इथे गर्दी झालेली आहे.
काय करायचं, जन्माची गडबड असते आपली. लवकर मी म्हणते की 3 वाजता जाऊया. हा, 5:30.
तर हिरव्या बांगड्यांमध्ये मी बेंटेक्सची बांगडी घालणार आहे, त्याचीच इथे चॉईस चालू आहे. इथे खूप छान अशा डिझाईनच्या bangdya आहेत आणि त्यातूनच मला माझ्या मापाची बांगडी का घ्यायची आहे. या सर्व डिझाईनमधून मला एक डिझाईन खूप आवडली आणि ती माझ्या मापाचीही होती. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. तर एक गंमत अशी आहे की मी पहिल्यांदाच हाताबरोबर bangdya घालणार आहे. मी bangdya घालते पण त्या काडघालीच्या करत होते, पण म्हटले यावर्षी थोडा चेंज करूया. आणि हे सर्व करण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते. लग्नानंतर मी पहिल्यांदा जो चुडा घातला होता त्यानंतर मी काठघालीच्याच bangdya घालत होते.
नको द्यायचं की आता हे करून काय आम्ही काय सांगतो नाही करून घाललं येणार तुम्ही कुठे येणार आहे? मी आहे की ही भरून तर येणार आहे, हिच्या घरात खण घ्यायला नको ती मला.
हा, ते आणि हिच्या घरात येते की मी हिच्या भरोसावर काय.
चला तर मग आता फायनली माझ्या हातामध्ये bangdya घालायला सुरुवात झालेली आहे आणि आज मला खूप भारी वाटत आहे. या ज्या मी bangdya हातात घालत आहे याला कॉफी bangdya म्हणतात, कारण मला या bangdya खूप आवडतात आणि हातात दिसायलाही खूप छान दिसतात. बांगड्यांमध्येही खूप भरपूर सारी अशी नावे आहेत, ते मी आज ऐकली. हे जे चाचा आहेत ना, यांनीच माझ्या लग्नाचा चुडाही भरला होता, त्यामुळे त्यांना माझे माप व्यवस्थित असे माहीत आहे.
किती घालायचे कोमल? 1.5 डझन घालू काय? 9 9 घालतीस काय? हा. बघ तुला घालायचं तर घाल, डझन डझन घालणार. 9 9 घालायचं. लयच मोठा आहे.
तर मी काही भरपूर साऱ्या अशा आज bangdya नाही घालणार, 1.5 डझन दोन्ही हातामध्ये घालणार आहे. तर bangdya घातल्यानंतर माझा हात तुम्ही पाहू शकता, किती छान असा हात दिसत आहे ना. आणि जी बेंटेक्सची बांगडी ही सिलेक्ट केली होती तीही खूप छान अशी यामध्ये दिसत आहे. माझ्या bangdya घालून झाल्यानंतर आत्ती लगेचच तिलाही bangdya घालायला बसली.
काही 12 बांगड्या
आत्तीने आणि मी, आम्ही दोघींनीही सेम डिझाईनचीच बेंटेक्सची बांगडी घातलेली आहे, पण आमच्या दोघींचे माप थोडेसे वेगळे आहे. आता आम्ही bangdya घातल्या म्हटल्यावर या मॅडम मागे राहतील का, मग यांनीही bangdya घातल्या. आम्हाला नटथटायला खूप आवडतं हो, काय करायचे. आमचे सर्व काम झाल्यानंतर आम्ही घरी चाललो आहोत आणि जाईपर्यंत तुम्ही पाहू शकता अंधार पडलेला आहे.
पिलू चल पुढं पळ, चल
तर आजचा हा आमचा दिवस खूप छान असा गेला.
जा की पुढं.
तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला subscribe करायला अजिबात विसरू नका.
हो का? मुद्दाम करते कशी पाय तिथल्या.
भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
थांब, पुढं नको, मागे बसू दे, थांबा. नाही तिला.
ते आल्या तिथनं बायका गाडीवर त्या म्हणल्यावर मी गाडी काढली.
हा.
येऊन बघितलं.